आले दुसरं.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण एकदम मस्त आणि तंदुरुस्त असणार. आणि इकडे पहा तुम्ही आमच्या गावनाला बाई काय माहीत कायची तयारी करून राहिली, कुठं चालली जरा विचारू करू तिला थोडंसं. काय म्हणता गावनाला बाई, लय गडबडीत दिसून राहिला तुम्ही.
हा
आहे का बोलायला वेळ थोडा?
चहा त्याला आठवून एक गंज पाय कसा केला.
अरे यार,
हे बाय, गंज पाय. हे का पद्धत आहे का हे?
अरे
हे पद्धत आहे का हे? गंज पाय कसा खराब करून टाकला. आता कोण घासणार गंज?
अरे अरे मी
हे पहिल्यांदा नाही झालं, हे नेहमी तसेच करताना चहाचा गंज ठेवून देता आणि तो जळेपर्यंत वास फिरेपर्यंत मधात पेट घेतला होता.
अरे मी म्हटलं बा दोन मिनिटं होऊन जाईल.
काय म्हटलं तर मी पाहू पहिलेच गडबड आहे आणि त्याच्यात गडबड दिली अजून लावून. इथे पाहिलं सर धिंगाणा धिंगाणा करून ठेवते किचन मध्ये, मदतीचं तर नाव नाही राहत. जा तिकडे.
बापरे, कामामध्ये पण झटके त्या मानेले.
तेव्हा माझी डोकं नका खाऊ, मला भूक जेवायचंही आहे आणि हे करायचं जायचंही आहे आपल्याला.
अहो तो मी काय मी काय केलं, मी तर फक्त तो चहा ठेवला होता आणि त्यासोबत बोलून राहिलो तो.
काय चहा ठेवला होता, चहा सोबत बोलून राहायचं होतं. काय
गाडी गरम झाली बाबा आत्ताच्या आत्ता.
दिला तो गंज खराब खराब करून. आता मी घासत बसतो तो गंज.
राहिला मा चहा प्यायचा.
मग तुला समजत नाही का? चहा तर पेत नाही.
अहो तो वाया चालला होता म्हणून मी गरम केला होता तो.
वाया चाललं होतं. मग म्हणजे माझे पोट कमी होत नाही, वाया जाते अन्न, वाया जाते म्हणून खाऊन घ्या. हा आपल्याला वाटतं जाऊ दे बाय, पहा ना तिकडे आता.
तुम्हारी इस नजर तुम्हारी इस नजर से दीवाने हम पागल हो गए.
जा लय दिवाने पाहिले असे, जा.
अरे यार.
काही नाही, दिवाने टुम टुम बस आठ दिवस, मग दिवाने फुस फुस असं म्हण ना. होय दिवाने आणि फिवाने.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलेलं आहे गाडी थोडी गरम झालेली आहे. मी गेलो तर थोडी गप्पा शप्पा करायला, पण त्याच्यात तो मी चहा ठेवला होता गरम व्हायसाठी. त्या बोलल्या बोलण्यामध्ये काही लक्ष राहिलं नाही आणि तो एकदम गन चिपकून गेला. झाला तिथून झालं वातावरण खराब. राहिलं सगळ्या गोष्टी बोलायचा. तर मित्रांनो तर असू द्या. आली बाबा, आता काय आणलं बॅगमध्ये काय आहे जाऊ दे.
थांब ना हो गोष्टी नाही.
तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहोत इथे the grand Mehfil finale final.
E? काय
नाही नाही मला हे म्हणायचं होता, आता आम्ही जर चाललेलो आहोत the the grand फिना काय नाव आहे,
the grand Maithili hotel.
हा the the grand Maithili हॉटेलमध्ये आम्ही चाललेलो आहोत. ते एका
रोकडे ज्वेलर्सचं भव्य असं ज्वेलरीचं एक्झिबिशन आहे.
हां रो हां रोकडे ज्वेलर्स जे आहे त्यांचं एक खूप मोठं एक्झिबिशन आहे आणि विदर्भातला फर्स्ट लेवलचं आहे.
एकोणतीस, तीस, एकतीस.
तर ते आता त्या तिथे आम्ही एका प्रमोशनसाठी चाललेलो आहोत आणि तिथे तुम्हाला खूप साऱ्या दागिन्याची व्हेरायटीज पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय काय डिस्काउंट आहे, कशामध्ये फिफ्टी पर्सेंट आहे, कशामध्ये हंड्रेड पर्सेंट आहे, मेकिंग चार्जेस ह्या ज्या आहे याच्यामध्ये खूप काही डिस्काउंट आहे, ऑफर्स आहे त्या.
मेकिंग चार्जेस मध्ये खूप डिस्काउंट ऑफर्स आहे, ऑफर्स आहे.
आणि तो जो आहे फक्त तीस, एकतीस आणि एक, हां म्हणजे आज आणि उद्या आणि परवा, म्हणजे एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या तीन दिवसच आहे.
एकोणतीस, तीस, एकतीस.
जे जे आपल्या अमरावतीकर असन किंवा आजूबाजूचे असन, ते जे माझा ब्लॉग पाहत असन ते त्यांनी जा तिथं नक्की आणि त्या गोष्टीचा नक्की लाभ घ्या. तर ही झाली एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची. तर आता गौरवबाई काय चालू हे जाऊ दे.
ते खात पीत नाही दिसून राहिली काय येडे बाई.
तर चला मित्रांनो, बाय.
तर आम्ही आलो होतो रोकडे ज्वेलर्सच्या एक्झिबिशनमध्ये. <clears throat> हे एक्झिबिशन लागलं होतं अमरावतीला ग्रॅ the grand मैफिल इन हॉटेलमध्ये. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आणि नवीन आणि जे ट्रेंडिंग आता चालू आहे ज्या ज्वेलरी त्या पण भेटणार होत्या बघायला. आणि डायमंडच्या पण होत्या, गोल्डच्या पण होत्या, सिल्वर पण होत्या. आणि खूप छान एक्झिबिशन होतं, खूप गर्दी होती तिथे. आणि आम्ही तर व्हिडिओ वगैरे बनवले छान आणि मी पर्चेसिंग पण केली. आणि त्यानंतर इथे विशेष म्हणजे असं होतं की डायमंडच्या ज्वेलरीवर तुम्हाला मेकिंग चार्जेसमध्ये फक्त शंभर टक्के ऑफ होतं आणि गोल्डच्या ज्वेलरीवर मेकिंग चार्जेसमध्ये पंचवीस टक्के ऑफ होतं. आज सगळे क्रिएटर आले होते इथे, तुम्ही बघू शकता तन्वी, वैभवी, विपिन आणि चेतन आणि शशांक, ते त्याची फॅमिली आणि मी आणि आम्ही दोघं हसबंड म्हणजे <laughs> मी आणि हे आम्ही सगळेजण आलो होतो इथे ज्वेलरी बघायला. आणि आज आमचा इथे सत्कार पण केला त्यांनी आणि आम्ही ज्वेलरी पण बघितल्या सगळ्या, शूट पण केला व्हिडिओ आणि मी पर्चेसिंग पण केली. आणि हे जे आहे एक्झिबिशन एकोणतीस, तीस, एकतीस तारखेला आहे अमरावतीला the grand मैफिल इन हॉटेलमध्ये. तर तुम्ही जर अमरावतीचे असाल तर नक्की एक वेळा इथे व्हिजिट करा. आजच हा सेल लागलेला आहे आणि मी हा आजच व्लॉग टाकत आहे, तर नक्की एक वेळा इथे व्हिजिट करा. Thank you.
तर असं होतं आजचं एक्झिबिशन आणि आम्ही छान सगळे क्रिएटर भेटलो, छान छान व्हिडिओज काढले आहे, कॉमेडी पण काढलेली आहे. आणि हे साहेब होते सोबत, हे माया मागं मागंच राहते कुठंही. तर आज याची कंप्लेंट अशी आहे मायावर की म्हणते रश्मी तुझा चेहरा काळा पडला. हो, माझ्या चेहरा काळा पडला म्हणते. आता बा मी स्विमिंगला जातो हां, आणि म्हणून की नाही माझा चेहरा काळा पडणारच आहे. मी कितीही सनस्क्रीन लाव, काही लाव, कुठं ना कुठं तो फरक पडणारच आहे. आणि सोबत माहीत आहे काय, हा जो माथा आहे ना हा जास्त काळा दिसते.
हे सांग ना, झेंडूबाम लावत असतो म्हणून तिथं पेंटच्या पेंट लावतो तिथं.
हा घ्या बोला, दोन शब्द बोला तुम्ही आता. तुम्हाला ते खूप त्रास होते माझ्या कपाळ काळं असाचा.
तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर आपलं नॉर्मिनल नॉर्मल जर आपलं डोकं दुखलं तर आपण काय करतो, हलकासा झेंडूबाम लावतो, नाही तर नाही लावत किंवा वास घेतो. हे काय करते, ह्या डब्बीतलं पूर्ण पेंट ह्या असं माथ्या लपलप लपलप चिपचिप लावते, ते पाहूनच आपल्याला कसतरी वाटते. आणि सांगा ना, माथा काळा नाही राहीन का मग? नीरा ते मेकअप करून जाते आणि नीरा ते मार माथा माथा पूर्ण काळा काळा दिसते.
हम्म.
भलता झापलं मी तिला, म्हटलं काय लावतो म्हटलं, बाकीचे जे डोके दुखते का, डोकं काय तुला एकटीलाच आहे का, आम्ही का बिना डोक्याचे आहो का? मोठं बेकार काम आहे बाबा या बाईचं, ऐकत नाही ना, बिलकुल नाही ऐकत.
हम्म.
म्हणून मी कधी बोलणं पण बंद केलं, जाऊ दे म्हटलं. अजून लाव तुला दोन चार झेंडूच्या पु झेंडूच्या डब्या आणखी आणून देतो आणि लावत बस. किती बेकार वाटते, एवढा चांगला चेहरा आहे, थोडंसं आपण चांगलं राहायचं, बरोबर नाही काय?
हम्म.
काही चुकीचं बोलून राहिलो काय?
हो
नाही ना. तू काय व हाव लावून राहिली हिला काही
झालं ते आता गंज कोण घासणार आहे तू चहाचा? मी तुमच्यासाठीच ठेवला तो चहाचा गंज.
झाला आला घे बोल. चहाचा गजर डबल आली तिथं.
<laughs> मग घासायला मेहनत नाही लागत का? याईनं एक तर माहिती आहे का भांडेवाली बंद करून दिली का आणि पोछेवाली बंद करून दिली. मला म्हणे पोछा मीच मारत जाईन म्हणे, मला कोणत्या कामावर राहते म्हणे, जिमवरून आलं की म्हणे झाडू पोछा मीच मारत जाईन. काही नाही साहेब जाते न येते दहा वाजता मस्त जिमवरून, मलाच पोछा मारा लागते, मलाच झाडू मारायला लागते आणि त्याच्यानंतर भांडेही मलाच घासा लागते. तर दिला ना तो गंज हे करून. आता जाऊ द्या. आता बाय खरंच खरंच ना माझ्या माथा काळा झाला, झेंडू बाम लावलो. आता झेंडू बाम मी पहिले पा अगोदरपासूनच लावतो माहिती आहे का काहून?
मग तरी पण कोणी सांगते तर ऐकून नाही घेत ना आपण. पहिले लावत होती हे ठीक आहे, पण आता
तुम्हाला माहीत तुम्हाला माहीत नाही, ज्याले माहीत आहे ना मायग्रेनचा त्रास काय असते त्यालेच विचारा. मी चार दिवसापासून एवढी तडपली, मी तुम्हाला काय सांगू. माई पूर्ण हरतालिका, म्हणजे हरतालिका तर म्हणजे मी करतच नाही, पण माझ्या मम्मीकडे करते तर मी तिथले शूट करणार होती तेही राहिलं, गणपतीचंही शूट करायचं राहिलं. माय मी पूर्ण बिमारीतच गेले काहून तर फक्त डोकं. मग ते सहन नाही झालं की मग मी मी काय करतो, पोटात गोळी घेत नाही. म्हटलं विनाकारण आपण त्याचं ते गोळी पॉवरफुल असते, विनाकारण त्रास होईल म्हणून मी काय करतो ते झेंडूबाम लावतो. ते झेंडूबाम झोंबते, मग मी अशी मेडिटेशन टाईप अशी पा जातो आणि अशी अल्फा अल्फा लेवलमध्ये, आणि मग मला झोप येते, मग मी झोपून जातो.
नाही झोप आली तर मग मी डबल झंडू बाम लावतो. त्याच्याच्यानं मा माझा आहे ना काळा काळा झाला. आणि मग मी ते मेकअप करतो की नाही, हे स्किन थोडी बरी आहे, पण आता टॅनिंग झालेली आहे तर कशी मग मी जे लावतो की नाही, जे क्रीम, जे फाउंडेशन, मग ते ना असं कपाळ काळं दिसते आणि हे थोडं वेगळं दिसते, असं टू फेस दिसते. आज बम मायावर ओरडले.
तरी पण लक्षात नाही आलं ना.
बाई, ज्याचं दुखते ना त्यालाच माहीत राहते, तुम्हाला काय आहे नाही खूप दुखते.
बाई म्हणजे मी तुला बाई दिसून राहिलो का?
अरे ते माझी बोलायची एक भाषा आहे, you know. असं आहे.
येस.
माझा दादू झोपला आज, अचानकच झोपला. नाही असं काही नाही, थकला नाही आहे तो.
अगं
तो मोबाईलमध्ये काही काही पाहते तो आणि तो भेलेला आहे तो.
रश्मी, तुला मी सांगू काय, तो रड
जाऊ द्या आता, तो मोबाईलमध्ये काही काही पाहते आणि कधी कधी भीती भरते, तरी तो मोबाईल तो दिवसभर बाकीच्या लेकरांसारखा पाहतच नाही सर तो.
अगं नाही पाहत, मान्य आहे मला, पण तो ज्या
माझा पोरगा माहीत आहे का, सईच्या वेळेस तर एवढं काही मो सई तरी खूप मोबाईलचं तिला क्रेज होतं. ते म्हणजे मोबाईल पाहिल्याशिवाय झोपे नाही, मोबाईल पाहत पाहत झोपे. आम्ही झोपूनही जाऊ तर झो पोरगी जागीच राय. पण तिनं सईनं असं केलं होतं, त्या मोबाईलमधून तिनं poem A B C D one two हे शिकली होती. तीन पोयम शिकली होती, A B C D one two, ते नर्सरीमध्ये जायच्या अगोदरच. आता हा याला तर आम्ही मोबाईल देत नाही, हा घरी राहतेच किती वेळ, एक घंटा राहते. हे ए सीचं हे करा बरं, पॉवर स्लीप मोड टाका बरं, स्लीप मोड टाका. तर एकच घंटा पाहते, संध्याकाळी येते एक दोन तास, तर त्याच्यात ती अर्धा खेळते आणि अर्धा पाहते. पण आता झोपला, आम्ही जास्त वेळ पाहू देत नाही. माझ्या गुरुला बा म्हणजे खूप कमी वेळ आहे मोबाईलचं ते, तरी पण आता ते थोडंसं तो काय करते, तो माऊली म्हणून एक पोरगा आहे लहान, त्याचे व्हिडिओ पाहते.
अगं रश्मी, तेच पाहते तो, तेच पाहिलं जास्त, पण हे तो नाही पाहतो, दुसरं पाहते ना पाहिजे.
हा तर आता तो पाहून नाही राहिला सर. नाही पण ते भूताचे नाही येतात त्याच्यात.
तू ऐकतच नाही आहे.
बरं असो, जाऊ द्या हे टॉपिक. आता कसं आहे कसा म्हणजे असं ना, प्रत्येक प्रत्येकाच्या घरात टी व्ही, तर प्रत्येकाच्या घरी हा प्रॉब्लेम आहे लेकराचा मोबाईलचा. सुटून जाते आपोआप, आपण काही जास्त एवढं त्याच्या मागं लागायचं नाही, तो आपोआप सुटते. तसंही दिवसभर तो माझ्या आईकडेच असते, मी इकडे कामं करत असतो. तर तर असो असा होता आजचा व्लॉग, कसा वाटला कसा नाही. अरे हो, तुम्हाला सांगायचं राहिलं मी काय घेतलं तिथून, कुठून, रोकडे ज्वेलर्समधून मी काय घेतलं तुम्हाला दाखवून देतो एक वेळा. मी आहे ना हे घेतलं, पायल घेतली ही, आणि याला बघा ही अशी डिझाईन आहे, इथे हे असं आहे, मग हे इथे अजून हे असं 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 करत ही चेन आहे, आणि इकडे मग काळेमणी आहे आणि हे आहे पेंडंट टाईप. मला किरण म्हणे सर, म्हणे ताई म्हणे वाटत नाही का म्हणे मंगळसूत्रासारखं. म्हटलं हो गं बाई वाटून नाही आलं, पण मला आवडलं म्हटलं मी घेतलं. हे असं पैंजण घेतलं आणि हा बिचवा घेतला सिम्पलमध्ये, मला आवडलं म्हणून घेऊन घेतलं. म्हटलं आज चान्स आहे सोडू नये. अरे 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 कोण झोपा ना खाली.
तर हा आजचा व्लॉग आहे, तो आजच जाणार आहे, कारण आज एक्झिबिशन होतं म्हणून आणि तीनच दिवस एक्झिबिशन आहे. तर असा होता आजचा व्लॉग आणि एकोणतीस, तीस, एकतीसला रोकडे ज्वेलर्सचं एक्झिबिशन आहे, तिथे नक्की एक वेळा व्हिजिट करा. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.